नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदासाठी बघा लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, नोंदणी हा कायदा भारतामध्ये कोणत्या वर्षी अंमलात आला होता? बघा नोंदणी हा कायदा भारतामध्ये कोणत्या वर्षी अंमलात आला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, सन एकोणीसशे आठ या वर्षी बघा भारतामध्ये नोंदणी हा कायदा अंमलात आला होता. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग हा महाराष्ट्र शासनाच्या खालीलपैकी कोणत्या विभागाच्या अंतर्गत येतो? बघा नोंदणी व मुद्रांक विभाग हा विभाग महाराष्ट्र शासनाच्या खालीलपैकी कोणत्या विभागाच्या अंतर्गत येतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर नोंदणी व मुद्रांक विभाग बघा हा महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या अंतर्गत येतो. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, संपूर्ण राज्यामध्ये एकूण किती दुय्यम निबंधक कार्यालय आहेत? बघा संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती दुय्यम निबंधक कार्यालय आहेत? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण पाचशे सात या ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालय आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, विशेष विवाह कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा विशेष विवाह कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, सन एकोणीसशे चोपन्नचा या ठिकाणी विशेष विवाह कायदा आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, नोंदणी व मुद्रांक विभागाच्या प्रमुखाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा नोंदणी व मुद्रांक विभाग यांच्या प्रमुखाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, नोंदणी महानिरीक्षक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सहावा पहा, नोंदणी व मुद्रांक विभागाची वेबसाईट खालीलपैकी कोणती आहे? बघा नोंदणी व मुद्रांक विभागाची मुख्य वेबसाईट खालीलपैकी कोणती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, W W W I G R Maharashtra dot G O V dot in. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी नोंदणी व मुद्रांक विभाग यांची या ठिकाणी वेबसाईट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राच्या बघा दक्षिणेला गोवा राज्याबरोबर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सरहद आहे?
बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महाराष्ट्राच्या बघा दक्षिणेला गोवा राज्याबरोबर कोणत्या जिल्ह्याची सरहद आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, गोवा राज्याबरोबर बघा सिंधुदुर्ग या जिल्ह्याची सीमा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या अर्थशास्त्रज्ञाला अर्थशास्त्रांचे जनक असे म्हणतात? बघा, खालीलपैकी बघा कोणत्या एका अर्थशास्त्रज्ञाला अर्थशास्त्रांचे जनक असे म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, ॲडम स्मिथ. बघा, यांना अर्थशास्त्रांचे जनक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विशिष्ट असा बघा आपला आधार क्रमांक हा खालीलपैकी किती अंकी असतो? बघा, आपला आधार क्रमांक हा खालीलपैकी किती अंकी असतो? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. बघा, आधार अंकी हा आपला बारा अंकी असतो. प्रश्न क्रमांक चौथा बघा, आमदाराचे विशेष अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आले? बघा, आमदाराचे विशेष अधिकार भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत नमूद करण्यात आलेले आहेत? बघा, कलम एकशे चौऱ्याण्णव मध्ये बघा आमदाराचे विशेष अधिकार नमूद करण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताच्या तिजोरीमध्ये खालीलपैकी कोणतं राज्य हे सर्वात अधिक कर भरते? बघा, सर्वात अधिक बघा कर भरणारे राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे नोंदणी व मुद्रांक विभाग बघा शिपाई या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नांचं पी डी एफ आहे. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व I M P P D F पाठवले जातील. बघा, यामधले हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय संविधानाच्या बघा खालीलपैकी कोणत्या कलमा अंतर्गत केंद्रीय अर्थसंकल्प हा संसदेमध्ये बघा सादर की बघा खालीलपैकी कोणत्या एका कलमानुसार केंद्रीय अर्थसंकल्प हा सादर केला जातो? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, कलम एकशे बारा नुसार बघा केंद्रीय अर्थसंकल्प हा संसदेमध्ये तो सादर केला जातो. प्रश्न क्रमांक सातवा पहा, स्वयंचलित वाहनामधून खालीलपैकी कोणता विषारी वायू बाहेर पडतो? बघा, स्वयंचलित वाहनामधून खालीलपैकी कोणता विषारी वायू बाहेर पडतो? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर कार्बन मोनॉक्साईड बघा हा वायू स्वयंचलित बघा स्वयंचलित वाहनामधून बाहेर पडणारा तो विषारी वायू आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, खालीलपैकी कोणत्या वर्षी अंतर्गत शांततेच्या कारणावरून भारतामध्ये सर्वात प्रथम आणीबाणी पुकारण्यात आली होती? बघा, भारतामध्ये सर्वात प्रथम बघा आणीबाणी सन एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी बघा पुकारण्यात आली होती. प्रश्न क्रमांक नववा बघा, ओणम हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, ओणम हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो?
बघा, ओणम हा सण बघा प्रामुख्याने केरळ या राज्यामध्ये बघा ओणम हा सण साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दहावा पहा, राजा केळकर हे वस्तुसंग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, राजा केळकर बघा हे वस्तुसंग्रहालय पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, वाघांसाठी बघा राखीव असलेलं इंद्रावती हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, वाघांसाठी बघा राखीव असलेलं बघा इंद्रावती बघा हे अभयारण्य छत्तीसगड या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सेवा क्षेत्र म्हणजे अर्थव्यवस्थेचं खालीलपैकी कोणतं क्षेत्र होय? बघा, सेवा क्षेत्र म्हणजे बघा अर्थव्यवस्थेचं या ठिकाणी तृतीय क्षेत्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील बुलढाणा. बघा, हा जिल्हा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामध्ये विचारले सर्वात मोठे बेट खालीलपैकी कोणतं? बघा, जगामधलं सर्वात मोठे बेट खालीलपैकी कोणतं बेट आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील ग्रीनलँड. बघा, हे जगामधलं सर्वात मोठे बेट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता दिवस असतो? बघा, उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस म्हणजे पहा एकवीस जून हा उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र पठार खालीलपैकी कोणत्या खडकापासून बनलेले आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महाराष्ट्र पठार हे खालीलपैकी कोणत्या खडकापासून बनलेलं आहे? बघा, महाराष्ट्र बघा पठार हे बेसॉल्ट या खडकापासून ते बनलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, the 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 third pillar या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, the third pillar या पुस्तकाचे बघा लेखक रघुराम राजन. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राच्या बघा अतिपूर्वेकडील सीमेवरून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा, महाराष्ट्राच्या बघा अतिपूर्वेकडील सीमेवरून वाहणारी नदी म्हणजे इंद्रावती नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील महर्षी कर्वे यांनी पहा ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ बघा यांनी बघा महर्षी कर्वे यांनी बघा स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुष्काळाच्या बघा प्रश्नावरील खतपुडीच्या बंडाशी खालीलपैकी कोण संबंधित होते? बघा, खतपुडीच्या बघा बंडाशी महात्मा ज्योतिबा फुले बघा या ठिकाणी हे संबंधित होते. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, खालीलपैकी कोणता रोग आहे हवेमार्फत पसरणारा रोग आहे? बघा, हवेमार्फत पसरणारा रोग म्हणजेच त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, गोवर हा रोग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस पहा, शीतपेयामध्ये खालीलपैकी कोणता घटक असतो? बघा, शीतपेयामध्ये खालीलपैकी कोणता घटक असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, हायड्रोजन पेरॉक्साईड. बघा, हा घटक या ठिकाणी शीतपेयामध्ये असणारा तो घटक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले बघा, खालीलपैकी कोणत्या विभागामध्ये सर्वात जास्त वन्यजीव अभयारण्य आहेत? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका विभागामध्ये सर्वात जास्त वन्यजीव अभयारण्य आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, विदर्भामध्ये या ठिकाणी सर्वात जास्त वन्यजीव अभयारण्य आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले खारफुटी वनाचं बघा सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, खारफुटी वनाचं बघा सर्वात जास्त बघा हे क्षेत्र केरळ या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, गुसाडी बघा हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याचं लोकनृत्य आहे? बघा, गुसाडी बघा हे लोकनृत्य बघा तेलंगणा या राज्याचं या ठिकाणी लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, पोक्सो हा कायदा खालीलपैकी कशा संबंधीचा कायदा आहे? बघा, पोक्सो हा कायदा खालीलपैकी कशा संबंधीचा कायदा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, लैंगिक गुन्ह्यापासून मुलांचे संरक्षण करणे यांच्या संबंधीचा या ठिकाणी हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणती सीमारेषा आहे? बघा, भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणती सीमारेषा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, भारत आणि बघा पाकिस्तान बघा यांच्या दरम्यान रॅडक्लिफ या नावाची सीमारेषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पिरॅमिडचा देश असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? बघा, पिरॅमिडचा बघा देश असे तर या ठिकाणी इजिप्त बघा या देशाला पिरॅमिडचा देश या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, व्हाईट हाऊस हे खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, व्हाईट हाऊस बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, वॉशिंग्टन बघा या शहरामध्ये व्हाईट हाऊस आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्याचे बघा प्रकाश किरण पृथ्वीवर पोहोचायला खालीलपैकी किती मिनिटे वेळ लागतो? बघा, सूर्याचे बघा किरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी या ठिकाणी बघा या ठिकाणी आठ मिनिटे एवढा वेळ लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गंगा नदीचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? गंगा नदीचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, गंगोत्री उत्तराखंड बघा या राज्यामध्ये गंगा नदीचं उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तानसा बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, तानसा बघा हे धरण ठाणे जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस पहा, ॲनी बेझंट यां बघा ॲनी बेझंट खालीलपैकी कोणत्या वर्षी पहा राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा राहिल्या होत्या? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. सन एकोणीसशे सतरा या वर्षी बघा ॲनी बेझंट बघा राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा राहिल्या होत्या. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ओरस बुद्रुक बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याचं मुख्यालय आहे? बघा ओरस बुद्रुक बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं या ठिकाणी मुख्यालय आहे? बघा ओरस बुद्रुक बघा हे ठिकाण सिंधुदुर्ग या जिल्ह्याचं या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला व कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा कोकणचे गांधी म्हणून पहा अप्पासाहेब पटवर्धन यांना पहा कोकणचे गांधी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यवतमाळ हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा यवतमाळ बघा हा जिल्हा बघा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठवाडा या प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? बघा मराठवाडा या प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील. मराठवाडा बघा या प्रादेशिक विभागामध्ये बघा एकूण आठ जिल्ह्यांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी खालीलपैकी कोणती? बघा महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा पुणे बघा महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, माळढोक बघा हे पक्ष्यांसाठी बघा प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा माळढोक बघा हे पक्षी अभयारण्य तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील. माळढोक बघा हे अभयारण्य सोलापूर या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी या ठिकाणी कोणती नदी ही गोदावरी नदीची उपनदी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. दारणा बघा ही नदी गोदावरी या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा स्वामी रामानंद तीर्थ बघा मराठवाडा विद्यापीठ नांदेड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा नदीचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा कृष्णा नदीचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी बघा कृष्णा नदीचं उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वाधिक बघा पावसाचे ठिकाण असणारे मोसिनराम बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधलं ठिकाण आहे? बघा मोसिनराम बघा हे ठिकाण मेघालय या राज्यामधलं या ठिकाणी ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रणांगण एक झाड दोन पक्षी बघा ही पुस्तके खालीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? बघा रणांगण आणि एक झाड दोन पक्षी बघा ही पुस्तके तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील रणजित देसाई यांची या ठिकाणी पुस्तके आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संयुक्त राष्ट्र संघटना बालक निधी म्हणजेच युनिसेफ या संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, युनिसेफ या संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, न्यूयॉर्क या ठिकाणी बघा युनिसेफ या संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सार्क या संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, सार्क या संघटनेचं बघा मुख्यालय काठमांडू, नेपाळ बघा या देशामध्ये सार्क या संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे महाराष्ट्र बघा हे देशामध्ये खालीलपैकी कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? बघा, पंचायत राज बघा पद्धतीचा स्वीकार करणारे महाराष्ट्र बघा हे देशामध्ये नवव्या क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रायगड या जिल्ह्याचं मुख्यालय खालीलपैकी बघा रायगड जिल्ह्याचं मुख्यालय खालीलपैकी कोणतं आहे? बघा, रायगड बघा या जिल्ह्याचं मुख्यालय अलिबाग बघा हे ठिकाण रायगड या जिल्ह्याचं या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले जिल्हा परिषद यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा जिल्हा परिषद बघा यांची स्थापना सन एकोणीसशे बासष्ट या वर्षी बघा महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषद यांची बघा स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, बघा रेल्वेचे बघा डबे निर्मितीसाठी बघा प्रसिद्ध असलेला बघा पेरांबूर बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, पेरांबूर बघा या ठिकाणी रेल्वेचे बघा डबे निर्मिती होते, तर पेरांबूर बघा हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, पेरांबूर बघा हे ठिकाण तामिळनाडू बघा या राज्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी बघा कोणतं शहर आहे जे शहर गंगा नदीच्या काठावर नाही? बघा, खालीलपैकी कोणतं एक शहर आहे जे शहर गंगा नदीच्या काठावर नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण बघा आपल्याकडे आठ हजार प्रश्नांचं पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयाचे I M P P D F आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व पी डी एफ पाठवले जातील. यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.